नमस्कार, Tarun Bharat Live मध्ये आपलं स्वागत आहे. जल ही जीवन आहे असं नेहमी म्हटलं जातं आणि ते शाश्वत सत्य देखील आहे. सजीव सृष्टी ही पाण्यावर अवलंबून आहे आणि पाण्याचे संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. त्या दृष्टीने दरवर्षी बावीस मार्च रोजी जगभरात जलदिन साजरा केला जातो. जागतिक जलदिनाच्या निमित्ताने आज आपल्या सोबत आहेत समग्र कृषी ग्रामीण विकास प्रकल्पाचे प्रकल्प व्यवस्थापक आदित्यजी साळवे सर.
नमस्कार सर,
या मुलाखतीच्या निमित्ताने त्यांच्याशी जलसंवर्धनाविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर Tarun Bharat Live मध्ये आपलं मनस्वी स्वागत आहे. आदित्यजी, सर्वात आधी तुम्हाला जलदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा.
माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी हा आहे की जागतिक जलदिन म्हणजे नेमकं काय आणि हा दिवस का साजरा केला जातो?
जागतिक जल दिन हा एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून राष्ट्रीय आपलं संयुक्त राष्ट्र समितीच्या अंतर्गत जो आहे, जलसंवर्धनाला कुठेतरी एक चालना मिळाली पाहिजे. जलसंवर्धनाचं महत्व आज आपल्या जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे की जलसंवर्धन नेमकं जलसंवर्धन म्हणजे काय, तर फक्त पाण्याचं संवर्धन नाही, तर प्रत्येकाला चांगल्या पद्धतीचं एक क्वालिटीचं पाणी उपलब्ध होणे, त्याच्यानंतर त्याच्या दैनंदिन जीवनाकरिता जे पाणी त्याला उपलब्ध होतं ते चांगल्या पद्धतीचं आहे का, त्याची क्वालिटी मेंटेन आहे का, या सगळ्या गोष्टीच्या आधारावरती एकोणीसशे त्र्याण्णव साली आपली जे संयुक्त राष्ट्र समिती आहे त्यांनी असा निर्णय घेतलेला की आपण बावीस मार्च हा जागतिक जलदिन म्हणून साजरा करूयात आणि दरवर्षी काही ना काही उद्देश डोळ्यासमोर ठेवून, एक थीम डोळ्यासमोर ठेवून जलदिन साजरा केला जातो.
साजरा केला जातो. जसं सर तुम्ही सांगितलं की दरवर्षी बावीस मार्च रोजी आणि वेगळे थीम ठेवून हा दिवस साजरा केला जातो, तर यंदा या जलदिनाची नेमकी थीम काय आहे?
येस, यंदा या जलदिनाची थीम अशी आहे की हिमनदी संवर्धन ही या जलदिनाची थीम आहे. आता हिमनदी संवर्धन म्हणजे आपल्याकडे बऱ्यापैकी हिमनदी जी आहे ते जागतिक स्तरावरती ओळखली जाणारी एक फार महत्वपूर्ण नद्यांपैकी एक आहे. आणि हिमनदी याच्यामुळे की त्याच्यामध्ये बर्फा बर्फवृष्टी जी आहे ती अत्यंत जास्त प्रमाणामध्ये होते आणि हिम वितळून जे पाणी आपल्याला मिळतं, म्हणून यावर्षी हिमनदी संवर्धन ही थीम यावर्षी जागतिक जलदिना जलदिनानिमित्त आपलं ठेवण्यात आलेली आहे.
ही थीम ठेवण्यात आलेली आहे. नक्कीच सर, थीम यंदाची जी आहे जलसंवर्धनाची ती खूपच वेगळी आणि महत्त्वपूर्ण अशीच आहे. सर, तुम्हाला पुढचा प्रश्न माझा असा आहे की सर, सध्या सर्वत्र जलसंकट गडद होत आहे, त्यानुसार आपल्या जळगाव जिल्ह्यात जलपातळी काय आणि या संकटाचा किती प्रभाव आपल्या जिल्ह्यावर आहे असं तुम्हाला वाटतं?
बरोबर. तसं जर आपण बघितलं सर तर पाऊस बऱ्यापैकी होतो, जळगावमध्ये पाऊस बऱ्यापैकी होतो, परंतु त्याचं संवर्धन होत नाही, जे की काळाची गरज आहे.
बरोबर
आज पावसाचं पाणी वरतून पडते पण त्याचं संवर्धन झालं नाही तर ते आपल्याला बरेच काळासाठी उपलब्ध होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला मोठ्या मोठ्या जलसंकटाला सामोरे जावं लागते. आपल्याला पाऊस जेव्हा पडतो तेव्हा त्याचं महत्व राहत नाही, परंतु जेव्हा मार्च महिना आपल्याकडे राहतो तेव्हा आपल्याला त्याची जाणीव होते की नाही आता आपल्याला जलसंकटाला सामोरं जायचं आहे, त्याच्यामुळे कुठेतरी संवर्धन झालं पाहिजे.
बरोबर सामोरं जावं लागतं.
या दृष्टिकोनातून आज आपण इथे कुठेतरी या जलदिनानिमित्त एक विचार आपल्या मनामध्ये रुजला गेला पाहिजे की जेणेकरून आपल्या मनामध्ये एक पाणी आपल्याला प्रत्येकाला हवं हवंसं असतं पण संवर्धन कोणी करत नाही.
तर
तर हा उद्देशच या जलदिनानिमित्त माझा तुम्हा सर्वांना आहे की जलसंवर्धन व्हायला पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागणार नाही.
नक्कीच सर, हा जावं लागणार नाही. सर, एकंदरीत जे जलसंकटाची आपण जी माहिती देत आहे. तर जिल्ह्यात सरासरी साधारण किती गावांमध्ये जलसंकट सदृश्य परिस्थिती आपल्याला जाणवते जिल्ह्यात?
तसं जर आपण बघितलं तर आकडा फार भीषण आहे, कारण की आपल्याला अशी सवय पडलेली आहे की जेव्हा एखादं भीषण संकट आपल्या समोर येत नाही तोपर्यंत त्याची जाणीव आपल्याला राहत नाही.
आपल्याला होत नाही,
आणि त्याच्यामुळे जर एक सरासरी आपण बघितलं तर साठ ते सत्तर टक्के अशी स्थिती आज आपल्या जिल्ह्यामध्ये आहे की जिथे आपल्याला भीषण येत्या काळामध्ये भीषण पाणी संकटाला सामोरं जावं लागणार आहे.
जावं लागू शकतो,
का? त्याचे कारण असे आहेत सर की आपण ज्या वेळेस चांगल्या पद्धतीचा पाऊस झालेला आहे त्याचं कुठे संवर्धन झालेलं नाही.
झालेलं नाही. नक्की सर, जलसंवर्धन हे काळाची गरज आहे आणि जिल्ह्याच्या दृष्टीने आपण जर विचार केला तर आपल्याकडे जलसंवर्धन आणि पाणीचं नियोजनाबाबत खूपच उदासीनता सध्या दिसते.
नक्कीच
सर, पुढचा प्रश्न असा आहे की जिल्ह्यात आपल्या तापी, गिरणा, वाघूर, पूर्णा नदी अशा महत्त्वाच्या नद्या आहेत आणि या नद्या चांगल्या प्रकारे पावसाळ्यात ओसंडून वाहतात, पण तरी देखील पाण्यात जिल्ह्यात पाणी टंचाई जाणवते.
नक्कीच.
याकडे आपण कसं बघता?
आपल्या जिल्ह्यामध्ये आपलं आपण मी भाग्य समजतो की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला चार प्रमुख नद्या आहेत, त्या सतत पावसाळ्यामध्ये वाहत असतात, परंतु जसा जसा पावसाळा ओसांडतो त्याचा प्रवाह कमी कमी होत जातो.
कमी
मग त्याचे कारण कुठेतरी आपण शोधले पाहिजेत का की पाणी येतं आणि ते वाहून गेल्यानंतर आपल्याला त्याची जाणीव होते की नेमकं आज आपल्याकडे पाणी उपलब्ध नाही.
वाहून गेलं.
परंतु अशा ज्या मोठ्या जलसाठे आपल्याकडे उपलब्ध आहेत, जर का आपण त्याच्यामध्ये कुठेतरी बांध टाकले किंवा कुठेतरी जे बांध आहेत ते दुरुस्त केले जेणेकरून आपल्याला त्या पाण्याचं संवर्धन होईल आणि ते पाणी जमिनीत मुरेल, तर तेव्हा खरी जागरूकता आपल्यामध्ये येईल.
नक्कीच सर, नक्कीच. तर सर, ज्याप्रमाणे आपण जलसंवर्धनाचा प्रश्न वरती आपण चर्चा करतोय, तुम्ही काही उपायही चांगल्या प्रकारे सुचवले, तर ह्या प्राथमिक उपायांव्यतिरिक्त या समस्येवर मात करण्यासाठी अजून काय उपाययोजना आपण केल्या पाहिजे?
सर, सर्वप्रथम तर आपल्याला जाणीव झाली पाहिजे की पाण्याचं महत्व काय.
बरोबर
आज आपल्याला संविधानाने अधिकार दिलाय हो की आपण अठरा वर्ष पूर्ण झालोत म्हणजे आपण सज्ञान आहोत, आपल्याला मतदानाचा अधिकार आहे. पण त्या अधिकाराचा जर आपण नैसर्गिक स्रोतांबाबतीत जर विचार केला तर खरंच आपण त्याचा अधिकाराचा गैरवापर करतोय का याची सुद्धा आपल्याला जाणीव झाली पाहिजे. अठरा वर्षाचा परिपूर्ण होणं म्हणजे आपण एक सज्ञ नागरिक आहोत, पण आपण आपल्या या निसर्गाप्रती काहीतरी देणं लागतो. निसर्ग आपल्याला प्रत्येक गोष्ट देते, परंतु आपण निसर्गाप्रती काहीतरी देणं लागतो.
बरोबर.
आज अठरा वर्ष आपण सज्ञान म्हणतो, आपल्याला पाच वर्षापासून समजायला लागतं पाऊस काय. आपली आई आपल्याला सांगते, आपली आजी सुद्धा आपल्याला ओवी गाऊन दाखवायची जेणेकरून येरे येरे पावसा तुला देतो पैसा.
पैसा
त्याच्यामुळे आपल्यामध्ये पाऊस काय ही संकल्पना रुजली. म्हणजे कधीपर्यंत, जेव्हा आपण पाच वर्षाचं वयपर्यंत. पण पाच वर्षाचं जेव्हा आपण होतो तेव्हा कुठेतरी आपल्याला समजायला लागतं. मग पाच ते अठरा असे तेरा वर्ष जर आपण बघितले तर सर आपण तेरा वर्षापैकी एक तरी पावसाळ्याचं संवर्धन केलंय का असा मला प्रश्न पडतो.
नक्कीच, हा प्रत्येकाने विचार करण्यासाठी
म्हणजे प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे की आज जर मी अठरा वर्षाचा मी सज्ञ नागरिक स्वतःला म्हणतो तर या अठरा वर्षामध्ये जर मी एका तरी पावसाचं संवर्धन केलंय का? अठरा वर्षामध्ये जर जसं जसं मला पाणी लागतंय ते दरवर्षी वाढतंय ना हो.
वाढतोय
माझ्या पाण्याचं कन्झम्पशन जे आहे ते दरवर्षी वाढतंय, पण what about the conservation, संवर्धनाबाबतीत काय?
वाढतोय.
तर ती कुठेतरी जागरूकता आज प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये म्हणा की आजच्या युवकांमध्ये म्हणा किंवा प्रौढांमध्ये ती झाली पाहिजे.
झाले.
म्हणजे हा जलदिन साजरा करण्याचा उद्देश हाच आहे की जलसंवर्धनाबाबतीत आपल्यामध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून पाण्याचं महत्व आपल्याला कळेल आणि आपल्या येत्या पिढीला जलसंकटाला सामोरं जावं लागणार नाही.
कळेल. नक्कीच सर, तुम्ही जे उपाय सुचवलेत ते वाखाणण्याजोगेच आहे. पण एकंदरीत आजची जी युवा पिढी आहे त्यांना विशेषतः आपण काय संदेश द्याल जलसंवर्धन आणि एकंदरीत पर्यावरणाचं संवर्धन त्या दृष्टीने?
एक सर छोटं उदाहरण तुम्हाला देतो. आज प्रत्येकाला पक्कं घर हवं असं वाटतं, प्रत्येकाची स्वप्न असतात की मला एक सिमेंटचं घर असावं. सिमेंटचं घर आलं की प्रत्येका जण आपापल्या सोयीनुसार नळ तिथे. अहो सर, एक जर घर बांधलं तर कुठलं तरी असं घर दाखवा की जिथे पाच पेक्षा कमी नळ आहेत.
बरोबर.
ही वस्तुस्थिती आहे सर. ज्या घरामध्ये पाच पेक्षा असं कुठलंच घर नाही की जर आपण प्रत्येक दहा घरामागचा सर्वे केला तर दहा पैकी एक सुद्धा घर आपल्याला असं मिळणार नाही की ज्याच्यामध्ये पाच नळ आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच की जितके नळ वाढतील तितका आपला पाण्याचा वापर जास्त वाढतो.
वापर वाढतो.
कुठेतरी आधी आपली जी प्राचीन संस्कृती होती तेव्हा आपल्याला म्हणतात प्रत्येक गोष्टीचं उदाहरण द्यायचं झालं की आपल्याला मागच्या संस्कृतीमध्ये जावं लागतं की आपल्या आजी, आपल्या आजोबा पंजोबा आपल्याला सांगायचे त्या काळात ते विहिरीतनं पाणी काढायचे.
जाऊ
आज जर ती स्थिती आपल्या युवकांना दिली तर ते होणार नाही, कारण की ती मानसिकता आपल्या आपलं आपण निसर्गाला सर इतक्या इझी गोईंग मध्ये घेतलंय ना, म्हणजे आज झोमॅटो, फ्लिपकार्ट अशा सारख्या गोष्टी आपल्याला ज्या आहेत की एकदम ऑन बटन आपल्याला ते सगळं अन्न उपलब्ध करून देतात.
होणार नाही. उपलब्ध
पण अशी कुठली तरी मला सर एखादं ऍप सांगा ना हो की ज्याच्यामुळे आपल्याला पाणी उपलब्ध होईल.
नक्की, तसं तर काही शक्यच नाही.
म्हणजे त्या पाणी उपलब्ध जर व्हायचं असेल तर आपल्यामध्येच कुठेतरी अशी जागरूकता पाहिजे की मी किमान एक ते दीड बकेटमध्ये माझा दैनंदिन गरजा भागवेल, जेणेकरून कुठेतरी एक ती चळवळ उभी राहील.
सर्व हा गरजेपेक्षा अनावश्यक पाणी प्रत्येक जण वापरतोय आणि त्याची नासाडी करतोय.
पाणी वापर नक्कीच.
जसं तुम्ही जे उदाहरण दिलं की पूर्वीच्या काळी लोक विहिरीतून पाणी काढायचे, तर विहिरीतून पाणी काढायला माणूस जो श्रम त्याचा लागायचा तर तो त्याला लागेल तेवढंच पाणी काढायचा.
येस, श्रम लागायचा तेवढं. येस,
आता फॅक्ट आता तुम्ही बटन दाबा तर तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी मिळतंय, त्याच्यामुळे त्याचं महत्व राहिलं खरं आहे.
पाणी पाणी मिळतं. आणि आपल्याला कसं झालंय सर, मानवाची मानसिकता अशी आहे की आपल्याला ज्या गोष्टी फार अत्यंत सोप्या पद्धतीने मिळतात आपण त्याचा अतिरेक वापर करायला लागतो.
अतिरिक्त वापर करतो,
त्याच्याचमुळे मी तुम्हाला उदाहरण दिलं की आपल्या मागच्या काळात म्हणजे पूर्वीच्या काळात आजोबा पंजोबांच्या काळात जेव्हा पाण्याची उपलब्धता आपल्याकडे भरपूर होती तेव्हा आपल्याला सुद्धा पाणी विहिरीतनं काढायला लागायचं आणि त्याच्यामुळे जिथं श्रम येतात तिथे माणसाचा वापर जो आहे तो कमी होतो.
काढावं लागायचं, कमी होतो.
अशा पद्धतीचं संवर्धन आपण आजच्या युवकांमध्ये जर अशी प्रेरणा रुजवली की तुम्हाला जितकं लागतंय तितकं तुम्ही वापरा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या पिढीला सुद्धा पाणी उपलब्ध होईल.
बरोबर. नक्कीच सर, आदित्यजी, आपण जे सुरुवातीला सांगितलं की पावसाच्या पाण्याचं संवर्धन झालं पाहिजे, तर पावसाच्या पाण्याचं संवर्धन कशा प्रकारे केलं जातं, त्याच्या काही त्यासाठी काही शासनाच्या काही योजना आहेत का?
अगदी
आणि शासनाच्या योजना व्यतिरिक्त लोकसहभागातून आणि इंडिव्हिज्युअल आपण पाण्याचे संवर्धन कशा प्रकारे करू शकतो त्याविषयी आपण जरा सांगाल.
नक्कीच सर. जर जिथे पाणी हा विषय येतो तिथे शासन शासनापेक्षा वैयक्तिक जबाबदारी म्हणून आपण त्याला म्हणूयात, ती वैयक्तिक जबाबदारी जास्त असते. आता हल्लीच्या स्थितीमध्ये आपण फार कम्फर्ट झोनकडे चाललो आहोत. प्रत्येकाला जे आहे ते पक्क घर हवं आहे आणि त्याच्यामुळे शासनाने काय केलंय, आपण प्रत्येक जण एकदम कम्फर्ट झोनकडे चाललो आहोत, पण तत्पूर्वी आपण निसर्गाला कुठेतरी विसरत आहोत.
विसरतो
शासनाने कुठेतरी असे निर्बंध आपल्यावरती लादले आहेत. निर्बंध लादल्यापेक्षा एक ती शासनाची उपाययोजना आहे, जेणेकरून आपण जरी कम्फर्ट झोनकडे जात असलो तरी आपण जेव्हा घर बांधतो प्रत्येकाने रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं पाहिजे. आपल्या टेरेसवरती जे पाणी पडतं ते कुठेतरी आपण जमिनीत मुरलं पाहिजे, जेणेकरून आपण जी पण बोर किंवा आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जे पाणी लागणार आहे ते आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने त्याचं संवर्धन करून आपल्याला ते उपलब्ध होऊ शकतं.
शकतो. आदित्यजी, हे वैयक्तिकरित्या हा उपाय किंवा ही उपाययोजना करणं प्रत्येकाला बंधनकारक तर शासनाने केलेलं आहे.
नक्कीच
तुम्ही नवीन बांधकाम कराल तर तुम्हाला रेन वॉटर हार्वेस्टिंग लागणार आहे, पण याच्या व्यतिरिक्त शासनही शासन स्तरावर ते जलसंवर्धनासाठी अजून काही प्रकल्प हाती घेतलेले आहेत का?
नक्कीच सर, शासनाने शासनाने येत्या काळामध्ये खूप सुंदर प्रकल्प जे आहेत ते जलसंवर्धनासाठी हाती घेतलेले आहेत.
ते कोणते आहेत त्याबद्दल?
शासनाने मागच्या गेल्या गेल्या मागच्या पंचवार्षिकपासून शासन जे आहे ते नवीन नवीन उपक्रम जे आहेत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी शासन नवीन नवीन जलसंवर्धनाच्या उपाययोजना करत आहे. त्याच्यामध्ये आता सर्वात प्रामुख्याने एक ज्या नाल्यांमध्ये नद्यांमध्ये गाळ साचला जातो त्यासाठी गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार ही योजना शासनाची आहे. त्याच्यानंतर भूजल विभागाच्या काही योजना आहेत ज्याच्यामध्ये भूजल पातळी जी आहे ती फार खालच्या स्तराला गेली आहे. कारण की आपण जे ओरबाडून या निसर्गाचं हे करतो आहे, पाणी आपण निसर्गाच्या पोटातनं ओरबाडून जे काढतोय, कुठेतरी शासनाने त्याच्यावरती हा सुद्धा विचार केला आहे की आपण या निसर्गातलं पाणी जे ओरबाडून आपण काढतोय ते निसर्गातलं म्हणजे जमिनीतलं पाणी जे ओरबाडून आपण काढतो आहे ते जमिनीतलं पाणी जमीनच मुरलं पाहिजे.
पाणी.
अशासाठी भूजल विभागाच्या अंतर्गत सुद्धा बऱ्याचशा योजना ज्या आहेत त्या शासनाच्या सुरू आहेत.
तर माझा पुढचा प्रश्न मला असा असेल की या जलदिनाच्या निमित्ताने आपल्या प्रकल्पामार्फत आपण काही कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे का?
नक्कीच जलदिना जलदिनाचं औचित्य साधून आम्ही जलदिन संवर्धनासाठी एक कार्यक्रम केशव स्मृती प्रतिष्ठान संचलित समग्र कृषी व ग्रामीण विकास प्रकल्पाच्या अंतर्गत हा कार्यक्रम आम्ही घेतो आहोत. त्याच्यामध्ये आम्ही ज्या चार तालुक्यांमध्ये काम करणार आहोत त्याच्यामध्ये आम्ही गाळ काढण्याचं, त्याच्यानंतर पाणलोटाचे काही कामं करणार आहोत. आम्ही तितक्या शे तिथल्या शेतकऱ्यांना बोलवलं आहे. त्याचबरोबर आम्ही जो वनराई बंधारा कार्यक्रम विद्यापीठाच्या अंतर्गत जो घेतलेला तिथल्या काही आम्ही अठ्ठेचाळीस कॉलेजेस मधल्या ज्या एन एस एस कॅम्पमध्ये सहभागी झालो होतो, ज्या कॉलेजांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा वनराई बंधारा बांधला, आम्ही त्यांना त्या दिवशी पुरस्कृत करणार आहोत. आणि आपल्याला सर सांगायला फार आनंद होतो की जळगाव जिल्ह्यातल्या अठ्ठेचाळीस कॉलेजेसमधल्या जवळपास हजार स्वयंसेवकांनी आपल्या या वनराई बंधारा कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि फार उत्स्फूर्तरित्या वनराई बंधारे बांधलेत.
बांधणे.
त्यापैकी आपण मूल्यमापन केलं आणि आपण त्या तीन प्रथम, द्वितीय आणि तृतीय लोकांना पारितोषिक सुद्धा त्या दिवशी देणार आहोत. असं आपलं या जलदिनाचं नियोजन केशव स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आलं आहे.
नक्कीच सर, या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वयंसेवकाला प्रोत्साहन मिळणारच आहे आणि जलसंवर्धनाचा जो संदेश आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे त्यालाही हातभार लागणार आहे.
नक्की नक्की सर, नक्की.
आदित्यजी, आपण या जलदिनाच्या निमित्त निमित्ताने तरुण भारतमध्ये आलात आणि एक महत्वाचा आणि मोलाचा विचार आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला, त्याबद्दल तरुण भारत परिवारातर्फे आपलं मनसे आभार.
Thank you, thank you sir, thank you, thank you.